करवंद घ्या करवंदच्या आरोळ्या घुमू लागल्या. पोटाची खळगी भरण्यासाठी वयाच्या 65व्या वर्षी रखरखत्या उन्हात दिवसाकाठी 15 ते 20 किलोमीटरची पायपीट करूनही तरुणांना लाजवेल अशी उदगिरी येथील सखुबाई शेळके यांच्या खणखणीत आरोळी. खरेदीसाठी आबालवृद्धांची गर्दी, कष्टाच्या मानाने मोबदला मिळत नसल्याची खंत. डोंगराची काळी मैना म्हणून सर्वदूर परिचित असणारी करवंद सध्या बाजारात दाखल झाली आहे. शिराळा तसेच शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागातील अनेक धनगर बांधव हा रानमेवा घेऊन ग्रामीण तसेच शहरी भागात फिरताना दिसत आहेत. त्यांच्या करवंद घ्या करवंदच्या आरोळ्यांनी परिसर घुमून जात आहे. हा रानमेवा खरेदी करण्यासाठी आबालवृद्धांची गर्दी होत आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली परिसरात या रानमेव्याच्या सर्वाधिक जाळ्या आहेत. वर्षातून एकदा चैत्र महिन्यात या रानमेव्याला बहर येतो, त्यामुळे सगळ्यांचेच लक्ष या मेव्याकडे लागलेले असतात. सध्या हा रानमेवा परिपक्व झालेला आहे, त्यामुळे विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात तो बाजारामध्ये दाखल झाला आहे. पाहताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आंबट गोड रसाळ हा रानमेवा आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या रानमेव्याला ग्रामीण तसेच शहरी भागात मागणी आहे. शिराळा आणि शाहूवाडी तालुक्यात अनेक धनगरवाडे आहेत. येथील धनगर बांधव तसेच महिला करवंदे घेऊन शिराळा, इस्लामपूर, SANGLI, कोल्हापूर, कराड, सातारा या शहरांसह जवळपासच्या ग्रामीण भागात विक्रीसाठी घेऊन जात आहेत आणि यासाठी पहाटे 5 वाजता ते घर सोडत असतात. रखरखत्या उन्हात पायी गावोगावी फिरून हा रानमेवा विकत आहेत. येताना धनगरवाड्यापासून खाली चांदोली तसेच आरळा या गावापर्यंत येईपर्यंत 10 ते 12 किलोमीटरची पायपीट होत असते. तिथून वाहनाने ज्या शहरात जायचं आहे त्या शहरात पोहोचल्यानंतर तेथील पायपीट साधारण 5 ते 6 किलोमीटर होते. दिवसभरात किमान 15 ते 20 किलोमीटर पायपीट करून हे धनगर बांधव आणि महिला रात्री 11 ते 12च्या सुमारास घरी पोहोचतात. दिवसभराच्या कष्टानंतर 500 ते 600 रुपये पदरात पडतात. त्यांच्या कष्टाच्या मानाने मिळणारा मोबदला अत्यल्प आहे, मात्र त्यावरच समाधान मानत दुसऱ्या दिवशी तितक्याच उत्साहाने ते विक्रीसाठी बाहेर पडत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.